नानासाहेबांच्या शेतात आम्ही आलेलो आहेत. खरं तर हे खूप जुनं असं वडाचं झाड आहे, म्हणजे नानासाहेबांच्या आजोबांनी हे लावलेलं असेल. तर मग ह्या जागेबद्दल त्यांचे सुपुत्र माझ्यासोबत आहे, त्यांनाच आपण विचारूया की ह्या जागेचं महत्त्व काय?
या जागेचं महत्त्व असं आहे, <clears throat> Swaminarayan संप्रदायाचे जे पूर्वीचे संत मंडळी होती प्रमुख, ज्या प्रमुख स्वामींनी आज Delhi अक्षरधाम, परराष्ट्र परदेशांमधील अबुधाबीचं स्वामीनारायण मंदिर वगैरे जे प्रस्थापित केलं, ते ज्यावेळेला संत म्हणून येत होते त्यावेळेला गावात आल्यानंतर येथील या विहिरीवर आंघोळीला वगैरे येणं त्यांचं असायचं.
हां,
त्यामुळे हां, ही लहान त्यावेळेला लहान होती ही विहीर.
जी बाजूला विहीर दिसते तिथे, हां,
त्यावेळेला इथं राहाटी जी पायाने चालवली जायची ती राहायची. गावातून ते या विहिरीवर आल्यानंतर त्यांची इथं स्नानादी वगैरे कार्यक्रम व्हायचे, काही वेळेला प्रवचनाचे कार्यक्रम व्हायचे. त्यामुळे त्यानंतरच्या संतांनी, महंतस्वामींनी या जागेचं पावित्र्य बघून त्या ठिकाणी हा शिलालेख व या पादुका प्रमुख स्वामी हयात असताना त्यांच्या हस्ते पूजा करून इथं पाठवल्या आणि त्यांनी या जागेवरची स्थापना करून घेतली. आजही या जागेला स्वामीनारायण संप्रदायाचे सर्व संत मंडळी आणि त्यांना मानणारे सर्व भाविक हे सर्व धुळ्या मंदिराला किंवा इकडे कुठल्याही रोटला आले तर या ठिकाणी येतात आणि दर्शन घेतात. या विहिरीचं पाणी हे प्रसाद म्हणून ते वापरलं जातं.
खूप छान.
आणि त्यानंतरच्या ह्या विहिरीला जो दुष्काळाचा आम्हाला जो फटका बसला तो यानंतर कधीही बसला नाही. या 10 वर्षात त्या विहिरीचं तळ आम्हाला पाहायला मिळालं नाही, पूर्ण पाणी आम्हाला मिळू लागलं आहे.
जसं प्रसादच आपण म्हणू शकतो.
प्रासादिक विहीर म्हणूनच ही जागा दाखवली जाते.
नानांच्या शेताची पाहणी आम्ही करत होतो. इथे भरपूर आधुनिक तंत्रज्ञान मला दिसलं, खूप नवनवीन झाडं मला दिसलीत. त्याच्यामुळे भाईंना मी विचारू इच्छिते की आपण हे सगळं कसं मॅनेज करतायत आणि ते कोणकोणते झाडं आहेत?
जसं शिक्षण घेऊन नानांनी नोकरी न करता शेतीतच हे घेतला, त्यांच्यापासूनच तो वारसा मी घेऊन माझासुद्धा शेतीतच जास्त लगाव असल्या कारणाने मी नोकरी न करता शेतीवर वळलो. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आधुनिक शेतीचा प्रकार केला त्याच पद्धतीने मी सुद्धा माझ्या शेतांमध्ये ही फळझाडं लावलेली आहेत. आता याच्यामध्ये पहिली बाग आमच्याकडं लिंबूची होती, पण ती जुनं झाल्यानंतर नानांच्या काळाची ती गेली. मी नंतरची परत लागवड केली. त्याच्यानंतर इथं आता हे अंजिराचं आहे, पलीकडं रामफळाची आहेत, हनुमान फळाची आहेत, हां हनुमान फळाची आहेत.
हा, हे कच्चे अंजीर आहेत. हां हां,
असे सर्व व्हरायटी माझ्याकडे जवळपास आज आहेत. आणि नवीन याच्यामध्ये आता हे बघता आता हे ॲव्हॅकडोचं आहे, जे फ्रूट, हां हां, जे आज मॉलमध्ये 300 ते 400 रुपयाला एक नगाने विकलं जातं आहे, त्याच्या मी इथं ट्रायल घेतल्या.
म्हणजे खरं तर हे शहरी लोकांना माहित असलेलं फ्रूट आहे. हो हो हो,
10 रोपं चांगल्या झाल्यानंतर परत 50 रोपांची मी लागवड केली, त्यासुद्धा सक्सेस होऊन राहिलेलं. माझ्याकडे गेल्या वर्षाची पण ड्रॅगन फ्रूटची लागवड आहे आणि या वर्षालाही परत वाढ केलेली आहे. शेतीमध्ये पेरणी न करता फक्त फळफळावळ आमच्या या जमिनीला चांगल्या प्रकारे येऊ शकते इतर पिकाच्या उत्पन्नापेक्षा, म्हणून मी हा एक प्रयोग त्यांच्या प्रेरणेने करतोय.
खूप सुंदर. मागे खूप अशी नारळाची पण झाडे आहेत.
हो, जवळपास माझ्याकडे 75 नारळाची झाडं आज उभी आहेत.
खूप छान, खूप छान.
हां, हां, त्याचप्रमाणे जी आपल्या राजस्थानाची होणारी जी खजुराच्या व्हरायटी आहेत त्याचीसुद्धा रोपं आणून त्याचीसुद्धा मी लागवड केलेली आहे.
हा हा हा
साधारण पुढच्या वर्षाला मला त्याच्याकडनं फळाची अपेक्षा आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने हे नंदनवनच म्हणू शकतो आपण. म्हणजे सगळ्या प्रकारची
हो.
हां, सर्व प्रकारचे फळं
फळं इथे उपलब्ध आहेत.
नाही, सीताफळ ते कुठले सीताफळ आहे ते?
माझ्याकडे अवेलेबल. सीताफळ आहेत ना, हां, एन अनफळ आहे,
सीताफळ आहे, रामफळ आहे, हनुमान फळ आहे. <laughs> खूप छान, खूप छान.
अंजीर आहे, जामून आहे.
सान्निध्यामध्ये येऊन खूप छान वाटतं.
हा,
तुमची आपण जे जंगलातली काळी मैना म्हणतो, डोंगराची काळी मैना, तिचे प्लांट्स आहेत.
डोंगराची काळी मैना.
नवनवीन कुठल्या ना कुठल्या जरी आपल्याला विक्रीला नाही मिळाली तरी कमीत कमी आपल्याला घरी खायला मुलांना मिळतील, नातवंडांना मिळतील, या हिशोबाने आपण ठेवतो.
घरी खायला होतात. आणि विशेष म्हणजे काही खत न घालता सेंद्रिय पदार्थ.
नाही, माझ्याकडं सगळं शेणखत, हां,
हो.
सेंद्रियमुळे आणखी जास्त डिमांड आहे बुवा.
शेणखत आणि याचा परिणाम असतो की आजकाल रासायनिक फक्त एकच झालेलं आहे की या जमिनीला वर्षानुवर्ष रासायनिकची जी सवय झालेली होती त्यामुळे आम्हाला 2-5 वर्ष तो त्रास झाला.
हा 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 हा.
तर काही प्रमाणात मला सुरुवातीची तरी निधं द्यावी लागली, पण आता हो, आता हे सगळं मुलंच बघणार, फक्त त्यांना गायडन्स देण्याचं काम मी करतो.
आणि तुमचा हा वारसा पुढची पिढी चालवणार आहे का? हा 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 हा. खूप छान, खूप छान.
बाकी मुलांना इंटरेस्ट आहे तेच करतात,
चांगलं, म्हणजे नानांचा वारसा खऱ्या अर्थाने चालत आहे.
चालत राहील.
रोज संध्याकाळी
कारण नाना निसर्गप्रेमी होतेच आणि त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
हो, ते असताना त्यांनी सुबाबूळ आणि निलगिरीची लागवड केली होती. मी माझ्या याच्यामध्ये जवळपास 4.5 एकर बांबूची लागवड केली. त्यातला एक प्लॉट कटिंग झालेला आहे, एक प्लॉट आजही उभा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
2.5 एकरचा प्लॉट आता द्यायच्या तयारीत आहे.
पण हे झाडं लावले त्यावेळेस नाना तर नव्हते ना.
चांगलंय, चांगलंय.
नाही नाना,
त्यांचा वारसा भाईंनी चालवला असं आपण म्हणू शकतो खऱ्या
हो ना, हो ना, हो ना.
मी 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 जवळपास 98 पासून हॉटेल चालू केल्यामुळे
अर्थाने.
हा,
शेतीत उतरणं बंद केलं. तर त्या अगोदर मी जवळपास 80 एकर जमीन काकांची, भावांची, माझी, मी स्वतः एकटा करत होतो. पण शेतीतून पोट भरण्यापलीकडं मला काही त्याच्यात दिसलं नाही, म्हणून मुलांच्या हिशोबानं मी हॉटेल व्यवसायाकडे वळलो.
हम्म, हम्म.
आणि आता मुलं हॉटेल सांभाळू लागल्यानंतर मी या 5 वर्षापासून परत माझा आवडीचा छंद म्हणून मी या शेतीकडे वळलो आहे आणि या शेतीमध्ये मी लागलो आहे.
व्यवसाय. <laughs> छंद चांगला. खूप छान, खूप छान.
याच्यामुळे
आणि छंद जोपासल्यामुळे काय होतं की आपल्या स्वतःला आंतरिक समाधान आणि आनंद मिळतो.
एक याच्यातून एक मानसिक आनंद होतो.
आणि खरं तर
तब्येत सुद्धा चांगली राहते याची.
आणि मला
भाईंचं वय 71 वर्ष आहे खरं, त्यामुळे ते वाटत नसावं.
माझी शारीरिक फिरणं वगैरे जो आहे, मी बाहेर कुठंच व्यायाम करत नाही, पण रोजाना शेतामध्ये एक चक्कर या राऊंड तो राऊंड मला प्रत्येक एरिया बघितल्याशिवाय मला रात्री झोप लागत नाही.
<chuckles>
<laughs>
पैशाने या गोष्टीचा आनंद नाही मिळू शकत.
म्हणून तुम्हाला पुरेपूर जो ओरिजिनल ऑक्सिजन आहे तो मिळतोय.
हो हो हो, नक्कीच.
हां,
<laughs>
रोज संध्याकाळी येणं होतं येतं.
मोकळ्या हवेत फिरणं होतंय.
<laughs>
आणि जे आज आपण मार्केटमधून न घेऊ शकतो या वस्तू मी, माझी मुलं, नातवंड ही आज घरेलू याच्यात खाऊ राहिलेले आहेत.
खूप छान, खूप छान. <chuckles>
यातील येणारं थोडंफार जे काही एक्सेस मटेरियल असतं आम्ही हॉटेलवरच ठेवतो आणि कस्टमर आनंदाने ते तिथूनच घेऊन जातात.
हा,
तो एक मला बेनिफिट आहे.
बाहेर मार्केटला जायची गरजच राहत नाही, इथंच सर्व.
हां, आता नारळ वगैरे काढलीच मी परवाला.
आणि शहरी लोकांना सेंद्रिय मिळत असेल, नैसर्गिक मिळत असेल तर ते अगदी किती पैसा मोजायला त्यासाठी तयार असतात.
अगदी अगदी अगदी, आज ती गरजच आहे.
सिटीमध्ये पैशांना महत्व नाही, फक्त ओरिजिनल चांगला माल पाहिजे.
हां, ओरिजिनल पाहिजे. आज मार्केटला येणाऱ्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना, या रासायनिक कृत्रिम खतं आणि औषधामुळे आपल्या पूर्ण
हो.
विषयुक्त होऊन गेलेलं आहे.
शारीरिक जे संतुलन जे बिघडले आता, कारण मेन ते आहे.
आणि बऱ्याच आजारांचं कारणही मुळात तेच आहे.
हो हो, तेच आहे तेच आहे.
तेच आहे, तेच आहे.
तेच आहे, तेच आहे.
आज याच्याने काही ना काही मुलांना पण प्रोत्साहन मिळेल.
हो.
आता बाकीचे तर मला हा मोठा व्यवसाय असल्यामुळे दोघं मुलं माझे तिकडंच अटकतात. नातवंडांना बी त्या बाबतीमध्ये मी इंटरेस्ट देतो आणि या बागा अशा याच्यात ठेवलेल्या आहेत की कमीत कमी तुमच्याकडनं नाही देखरेख झाली तरी तुम्ही फक्त त्याला मॅनेजमेंट ठेवा, कोणालाही कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण देऊ शकतो. म्हणजे हा जो आपला एरिया आहे हा याच हिशोबाने समृद्ध राहील, तुम्हाला येणं जाणं फिरणं हे होत राहील.
हो, हो, हो. इथली ही खूप अशी नारळाची, पोफळीची सगळी झाडं पाहून इकडे केळीचं आहे असं वाटतंय की जसं काही खरोखर आपण कोकणातच आलोय की काय. आणि याला आपण सोनगीरमधलं कोकणही म्हणू शकतो. खूप सुंदर असं दृश्य दिसतंय सगळं आणि उन्हाळ्यात एवढी हिरवळ पाहायला मिळणं खूपच सौभाग्य.
जो सनबर्निंगचा प्रॉब्लेम आला आहे, जी आता तुम्ही समोर बघताय, हे उन्हामुळे ही झालेली आहेत.
हां, हां.
तर याला उन्हाळ्यापासून आपल्याला संरक्षण व्हावं म्हणून जो गारवा निर्माण व्हावा म्हणून हा मक्याचा पीक मीठमध्ये टाकलेला आहे की हे वाढ झाली की पुढचे जे हिटचे जे 2 महिने आहेत त्यापासून या पिकांचं संरक्षण होईल.
हं. खरं तर ड्रॅगन फ्रूट जे आपण शहरात जे खात असतो ते खरं तर फळ कुठं येत असेल असं आपल्याला वाटतं, पण मी जिथे उभी आहे हे आहे ड्रॅगन फ्रूटची झाडं की ज्याला ड्रॅगन फ्रूट लागतात. आणि आपण बघू शकता खूप सुंदर असं त्याची देखरेख ठेवलेली आहे जेणेकरून त्याला एक सपोर्ट मिळेल आणि सगळी जी फळं आहेत ती इथे राहतील. वर्षातून याला किती बहार येत असतात?
याला जूनपासून थंडी सुरू होईपर्यंतचा हा याचा सीझन असतो.
ओके.
साधारण ढगाळ वातावरण आलं की याला फ्लावरिंग सुरुवात होते. म्हणजे मेला जरी आपल्याकडं पावसाळी वातावरण निर्माण झालं तरी त्याला फ्लावरिंग सुरू होईल आणि फ्लावरिंग आल्यापासून जवळपास 45 दिवसामध्ये हे फळ तयार होत असतं.
हं, हं, हं. ओके.
आणि या फळांची एकानंतर एक अशी लागण होत राहते आणि जवळपास पूर्ण सीझनमध्ये आपल्याला 5 क्रॉप घेता येतात, 5 प्रकारे फळं खाता येतं.
ओके. खूप छान.
आता हे सेकंड इयर आहे, तिसऱ्या वर्षापासून याचं उत्पन्न वाढेल. ह्या वर्षालाही मिळेल, पण या वर्षात जर मला एकराला 1 ते 1.5 टन मिळणार असेल तर तिसऱ्या वर्षाला हे उत्पन्न माझं 3.5 ते 4 टन होईल. आणि त्यानंतर जर माझे चांगले प्रयत्न राहिले तर मी हे 10 ते 12 टनापर्यंत याचं उत्पन्न एकरी घेऊ शकतो.
वा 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 वा, खूप छान, खूप छान. एका झाडाला साधारणतः किती फळ येतात, म्हणजे किती किलोपर्यंत?
एका झाडाला जेवढ्या या ब्रँचेस आहेत त्या हिशोबानं आपल्या आता ही जी लागवड आहे ही 12 बाय 10वर आहे.
हां. ओके.
दोन ओळीतलं अंतर हे 12 फूट आहे आणि 2 पोलचं अंतर हे 6 फूट आहे. आणि यांना जो सपोर्ट आहे याच्यासाठी हा सिमेंटचा पोल आणि ह्या रिंगची हे दिली गेलेली असते. याचा जो एकदा लागवड झाल्यानंतर ही प्लांट्स आपल्याला 16 ते 17 वर्ष एकाच ठिकाणी ठेवता येतात. तिसऱ्या चौथ्या वर्षानंतर याची परत प्रुनिंग करावी लागते. एका झाडापासून आपल्या मेहनतीनुसार जर आपण हे केलं तर 20 किलोपर्यंत, 20 ते 25 किलो फळ आपण घेऊ शकतो.
हं, हं. आणि हे आपण आपल्या स्वतःच्या गार्डनमध्ये किंवा एखाद्या मोठ्या कुंडीत घेऊ शकतो घरी?
हो, हे घराच्या टेरेसवर सुद्धा आपण लावू शकतो.
ओके.
याला फक्त सपोर्ट चढण्यासाठी द्यायची गरज असते. आणि हे एका न्यूट्रिशियनच्या दृष्टीने आज डॉक्टर लोक या फळाला जास्त रिकमेंड करून राहिलेले आहेत.
हां. हो हो हो.
याच्यातून रक्तशुद्धीचं प्रमाण हे जास्त आहे.
खूप छान. <laughs> म्हणजे आपल्याला कोणाला मोठे टेरेस असेल आपण घरी हा प्रयोग करू शकतो.
हो, घरात तुमच्या वॉल कंपाऊंड असेल, भिंतींचं जर वॉल कंपाऊंड असेल त्याच्याजवळ जरी आपण लागवड केली तर त्या भिंतींनाही सपोर्ट करतो.
हां हां, तिथे का?
आता इथं बघत असाल या सगळ्या रूट्स त्याने पकडलेल्या आहेत.
हो हो, म्हणजे फेन्सिंग करून आपण त्याला वर चढवू शकतो.
हां, फेन्सी याला हां त्याच्यावर सुद्धा ती चालते.
हे सर्व उन्हामुळे होत आहे काही.
हां, हे बर्निंग जे आहे ना, सन बर्निंग,
याला.
नानांनी जो बायोगॅस प्रकल्प राबवला होता त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर आपण याबद्दल काय सांगणार?
नानांनी त्यावेळेला गावात जवळपास 47 लोकांच्या घरी हे बायोगॅस प्लांट म्हणजे चालू कंडिशनमध्ये सगळ्यांची सुरू केली होती. त्यात मी स्वतःसुद्धा इंटरेस्ट घेतला होता.
हां.
आता त्यानंतर मी माझ्या हॉटेलवर हॉटेलचं वेस्टेज व मिळणारं शेण याच्यावर एक गोबर गॅस प्लांट माझा इथं चालू आहे. आणि त्या गेल्या वर्षापासून माझ्याकडे ही एक भट्टी त्याच्यावर चालत असते. या हे समोर जी चालणारी भट्टी ही बायोगॅसवर चालते.
त्याच्यामुळे निसर्गाचेही आपल्याला म्हणजे निसर्ग आपण सुरक्षित ठेवू शकतो आणि त्या वेस्ट पासून म्हणजे उपयोग म्हणजे रियूज करू शकतो आपण.
हां, वाढवतात वाढवतात, उपयोग जो आहे त्याचा सदुपयोग होतो, सदुपयोग होतो.
आपल्याकडे जो कचरा निघतो, हॉटेलचा जो कचरा निघतोय, आपला अन्नपदार्थ असतील काय असेल, त्यापासून हा खूप छान असा त्याचा रियूज होतोय, रिसायकलिंग होतोय त्या सगळ्या गोष्टींचं.
हो, हां हां, होतो.
खूप छान.
या सर्व गोष्टीच्या प्रेरणा मी वडिलांपासून घेतलेल्या आहेत.
म्हणजे खरा तर नानांचा वारसा अजूनही चालू आहे.
हो,
शहरात बोनसाय जे लावत असतो, म्हणजे मोठे मोठे जे वृक्ष असतात त्याचं छोटं वृक्ष आपण घरात शोसाठी लावतो, त्याला बोनसाय म्हणत असतो. तर इथं हे बोनसाय मला वडाचं दिसतंय, तर याच्याबद्दल काय सांगाल?
हे जे बोन्साय आहे हे नानांची जी आवड होती, या वृक्षप्रेमी म्हणून जी त्यांची आवड होती, हे त्यांच्या हातचं आहे. म्हणजे आज हे जे आपल्याला वृक्ष दिसतंय हे दिसताना खूप लहान दिसतंय, परंतु याचं आयुष्य हे 35 वर्षापेक्षा जास्त आहे. याला एवढ्याच झाडाला पारंब्यासुद्धा आलेला आपल्याला पाहायला मिळतील.
हा हा, हे दिसतंय पारंब्या.
हां हां, आपण जवळून बघता येईल इथं. एक आम्ही
म्हणजे नाना आपल्यात नाहीये, पण या झाडाच्या रूपाने आपल्यात आजही आहेत.
आपल्याला त्यांच्या जेवढ्याही आम्ही स्मृती ठेवण्याचा प्रयत्न होता आला प्रयत्न आम्ही करतोय.
खूप छान, खूप छान. ही सगळी नानांची हायवेला लागून शेतजमीन आहे, जे बाजूला सुरभी हॉटेल आहे आणि ही धर्मशाळा आहे. खरं तर हिची रंगरंगोटी चालू आहे. तर मग ह्या धर्मशाळेबद्दल भाई आपण काय सांगाल? ही कधी उभारली?
ही धर्मशाळा नानांच्या निधनानंतरच्या 11व्या वर्षाला आम्ही जो एक प्रोग्राम ठेवला होता 11व्या वर्षानिमित्त, त्यावेळेला या जागेचं भूमिपूजन केलं होतं आमच्या स्वामीनारायणच्या संतांच्या हस्ते. आणि त्यावेळेला खालच्या याच्यातली 2 रूम बनवली गेली.
हां.
त्यानंतर जशी आम्हाला म्हणजे त्याची रिक्वायरमेंट वाढली, त्यानंतर वरचे 4 रूम, नंतर परत बाजूला, या पद्धतीने आमचं जे वाढीव स्ट्रक्चर जे आज उभं आहे हे त्या संदर्भात केलं गेलं.
हम्म, हम्म.
याच्यासाठी मी एक नानांच्या नावानं कैलासवासी श्रीरंग सुकलाल पाटील मेमोरियल ट्रस्ट म्हणून एक फॅमिली ट्रस्ट ओपन करून त्यानुसार बिना कोणाच्या देणगी विना मी स्वतः या खर्चाने, शेती खर्चाने ही इमारत उभी केलेली आहे.
हम्म, हम्म.
या ठिकाणी येणारे साधू संत यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्ट सगळी राहण्या करण्याची सेवा देतो आणि इतर प्रवाशांना नॉमिनल चार्जेसवर रात्री राहण्याची सुविधा दिली जात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
या 11व्या वर्षाच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही एक गावामध्येच रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित केलं होतं. त्या रक्तदान शिबिराला जे डॉक्टर मंडळी आलेली होती त्यांनी साधारण एक 50-50 लोकांचं रक्तदानाचं आपल्याला हे मिळेल या हिशोबानं त्यांनी साहित्य पुरवठा आणला.
हां.
परंतु तरुण वर्गाचा जो प्रतिसाद मिळाला तो 111 केव्हाच क्रॉस करून गेला व त्यानंतरसुद्धा काही महिला येऊन उभ्या होत्या, परंतु डॉक्टरांनीच विनंती केली की आता वेळ खूप होतोय आणि आमच्याजवळही साहित्य आता पूर्ण नाही आहे, तर तुम्ही आटोपतं घ्या. म्हणून आम्ही ते 113वरच आटोपता कार्यक्रम घेतला होता.
म्हणजे खेड्यातनंही एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तावर मिळू शकतो असं त्यांना वाटलं नसेल कदाचित.
हा, त्यांच्या नावानं एवढा प्रतिसाद एवढा मिळेल अशी डॉक्टरांची कुठल्याही अपेक्षा नव्हती. आणि त्यानंतर सोनगीरमध्ये त्यानंतर रक्तदान झाले, पण तो आकडा अजून क्रॉस झालेला नाही आहे.
म्हणजे खरं तर हे नानांच्या कार्याची किमया म्हणू शकतो.
हा, हो, आपल्याला काहीच हरकत नाही. त्यांच्यावर लोकांचं जे प्रेम होतं त्या प्रेमापोटीच हा प्रोग्राम झालेला होता.
खरंच खूप अशा आठवणी आहेत ज्या आपण एक एक करून ऐकणार आहोत.